विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
अभिमानी असतो, तो स्वतःला शाणा समजत असतो, त्यामुळे त्याला कुणाचं पटत नाही, म्हणून त्या माणसाबरोबर धम्म चर्चा करायची नाही. म्हणून असे गर्विष्ठ माणसं जी आहेत, म्हणजे मी जे बोलेल तेच. आणि एक प्रकारे हा माणूस असा असतो गर्विष्ठ की दुसऱ्याच्या चुका काढणारा असतो. माझं काही चुकलेलं नाहीये आणि तो समोरच्याच्या चुका काढतो, तो चुकलाय, ती चुकलीये आणि तुमचं चुकलेलं आहे, तुम्ही आधी माफी मागा, मी माफी मागणार नाही, तो मॉडेल पण वाकत नाही. अशा माणसाशी धम्मचर्चा करत बसायची नाहीये. धम्मचर्चा फार मोठी आहे, फार महान आहे, फार इम्पॉर्टंट आहे. त्यामुळं असंच पण सोम्या गोम्या असं चिंटू पिंटू अशा कोणाबरोबर पण चर्चा करत बसायची नाहीये. चर्चा करण्यासाठी पण तोडीस तोड विचारांचं एक लेवल असलेल्या लोकांशी चर्चा करणं फार गरजेचं असतं. म्हणून कोणाशी चर्चा करता कामा नये.
आपले बहुतेक आपण चळवळीचे कार्यकर्ते काम करत असताना, बोलत असताना आपण सगळेजण म्हणतो की बाबासाहेबांनी आमच्या जीवनाचं, मग आम्ही कोण होतो, बरोबर की नाही? मग बाबासाहेब कोण होते? मग आम्हाला कोण बनायचंय? चुकले. मला कोण बनायचंय? मी परीस होणार आहे. आपल्याला हे सगळ्यांना माहिती आहे की लोखंड त्या परिसाच्या संपर्कात गेलं की त्या लोखंडाचं सोनं बनतं, ही सगळ्यांना माहिती असलेले, प्रत्येक जण सहजरित्या बोलतो. पण या परिसाच्या संपर्कामध्ये मातीचा ढेकूळ ठेवला, काय होईल? अहो बोला की काय होईल का? काय घडल का? काहीच घडणार नाही, काहीच घडणार नाही. त्याच्यासाठी सोनं बनण्यासाठी अट काय आहे पहिली? कमीत कमी लोखंड असावं. परंतु आम्ही सगळे ढेकळं, आम्ही सगळे ढेकळं आहे. एवढ्या मोठ्या परिसाच्या संपर्कामध्ये अजून सोनं नाही, कोणी लोखंडाच्या भावातही विकत घेत नाही. ही आमची अवस्था.
यश, साईडला घे ना ताट.
तर
The great happiness.
Continue करा, कंटिन्यू करा. थांबा, चप्पल काढू द्या त्यांना, चप्पल काढू द्या, थांबा. टाळ्या. हा, दोन खुर्च्या लावा तिथे लवकर, या लवकर. बस बाई, बस आहे सर, बस.
यश.
जोरात टाळ्या.
माझे मिस्टर सत्याहत्तरची बी एस सी आणि मी एक्क्याऐंशीची एम एड टिळक कॉलेजची. माझा अनुभव असा होता, मी ज्या वेळेला जेल क्वार्टरमध्ये राहत होते आणि क्लासची फी तीन रुपये होती. माझ्या पालकांकडे तेवढे पैसे नसायचे, तीन रुपये. मग त्याच्यानंतर मी बी एड झाल्यानंतर ठरवलं नोकरी करायची नाही, जग स्लम एरियामध्ये आपण क्लास चालू करू. हा क्लास शक्य नाही. आता लाख लाख फी देत आहेत क्लासची. माझ्याकडं आलं ना, फीचा विचार नाही करायचा. काही पालक यायचे, बाई या पोराला दहावीला क्लास लावायचा आहे, अगदी हुशारीने सांगायचे. अजून बघा त्याला क्लासच नाही लावला. म्हणजे याचा अर्थ त्या मुलाचा बेस कच्चा राहिलेला आहे. त्याच्याबरोबर एखादी पोरगी असायची त्यामुळे बाईची, आई मला पण, आई मला पण यायचंय, तू दहावीला गेल्यावर बरं का. मग त्या पालकांना काय सांगायचे, त्याच्या वेळेला त्याला पाठवा, त्या पोरीच्या वेळेला पोरीला पाठवा, त्या पोरीची दहावीपर्यंत मला फी देऊ नका.
म्हणजे अशी मुलं, हुशार मुलांना तर कोणी शिकवत. ज्यांचं सराउंडिंग चांगलं आहे, आजूबाजूचं वातावरण चांगलं आहे, घरातलं वातावरण चांगलं आहे, त्यांना कोणी पण शिकवत.
भीम. सर्वांचं जेवण झालेलं आहे, सर्वांमध्ये खूप एनर्जी आहे. आहे ना सर्वांमध्ये एनर्जी? जोरात बोला म्हणजे भीम. नमो बुद्धाय. माझी आपणा सर्वांना विनंती आहे, एकदा जाधव सरांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. जेवण झालं ना सर्वांचं? टाळ्यांचा आवाज येत नाहीये, जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. वाजवा, टाळ्या वाजवा. खरंच खूप छान शिबिर होतं. मला यायला थोडं लेट झालं. मॅडमनी देखील आपल्याला खूप छान असं मार्गदर्शन केलेलं आहे. मॅडमसाठी टाळ्या झाल्या पाहिजे. खरं तर या शिबिरातून आपल्याला खूप काही समजलंय, आपले महापुरुष समजलेत आणि आपलं कर्तव्य काय आहे ते देखील या शिबिरातून आपल्याला समजलेलं आहे. आणि निश्चितच आपण यापुढे जसं जाधव सरांनी सांगितलं आपल्या लेक्चरमध्ये, मॅडमने सांगितलं तसं आपण वागू, आपलं कर्तव्य आपण पार पाडू, या महापुरुषांचं स्वप्न पूर्ण करू. करणार ना सगळे? सर्वांनी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने, या शिबिराच्या निमित्ताने हा संकल्प करायचा आहे की आपण या महापुरुषांचे विचार, या महापुरुषांचं स्वप्न पूर्ण करू. आणि आत्ताच आमच्या कांबळे सरांचा देखील सत्कार झाला, सरांचे जे गुरु आहेत त्यांचा देखील सत्कार झाला, त्यांच्यासाठीही टाळ्या वाजवाव्यात. खरं तर ज्या गुरूंनी जाधव सरांना घडवलं, जयदीप जाधव सरांना घडवलं, असे छान विद्यार्थी तयार केले, तसे आमचे देखील गुरु आहेत जाधव सर. आणि खरंच खूप छान वाटलं, या कार्यक्रमाचा आस्वाद आम्हाला घेता आला, हे शिबिर आम्हाला कळालं, महापुरुष कळाले, महापुरुषांचा इतिहास, आपलं कर्तव्य काय आहे ते कळालं व हे सगळं समजून आम्ही संकल्प करून पुढे चालूया. आणि खरंच खूप छान वाटलं. मॅडमनी देखील आम्हाला खूप सुंदर असं मार्गदर्शन केलं. मॅडमनी आम्हाला देखील इतिहास, धम्म काय आहे, बुद्ध धम्म काय आहे ते देखील समजावून सांगितलं. आणि आपण सर्वजण या कार्यक्रमास आलात याबद्दल मी आपणा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करते, आभार व्यक्त करते. सर्वांनी पुन्हा एकदा म्हणायचं आहे जय भीम. सर्वजण घोषणा देणार आहेत ना? विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. सर्वांना माझा जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.
खूप खूप धन्यवाद Priya Napte ताई. Priya Napteचा खूपच चांगला अभ्यास आहे महापुरुषांचा. ती चळवळीची कामं करत असते, तिला खूप त्रास होतोय काम करत, तरीही ती बोलाय घाबरत नाही. हा आजचा मंच वेगळा आहे, त्यामुळे ती जास्त बोलली नाही आणि वेळ पण खूप झाला आहे. तर मी <laughs> जसं तसं जोरात टाळ्या वाजवा प्रियाताईसाठी. तुमच्या.
पुढे छत्रपती शिवरायांनी आपला दुसरा राज्याभिषेक केलाय. चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर ला शाक्य म्हणजेच बुद्ध पद्धतीने निश्चलगिरी गोसावी द्वारा त्यांनी आपला दुसरा राज्याभिषेक केला. संभाजी महाराज यांनी सुद्धा आपला राज्याभिषेक सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी ला शाक्य म्हणजेच बुद्ध पद्धतीने केलेला आहे. म्हणजेच विषमतावादी व्यवस्थेला नाकारून शाक्य पद्धतीने त्यांनी राज्याभिषेक केला. हा इतिहास आहे, हा तुम्हा आम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. म्हणून म्हणावेसे वाटते की म्हणून म्हणावेसे वाटते अहो, यश मिळविण्यासाठी यश मिळविण्यासाठी आत्मविश्वास पाहिजे, यश मिळविण्यासाठी आत्मविश्वास पाहिजे आणि आत्मविश्वास मिळविण्यासाठी आणि आत्मविश्वास मिळविण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज व सर्व महापुरुषांचा इतिहास माहिती पाहिजे, सर्व महापुरुषांचा इतिहास माहिती.